प्रियंका, ए प्रियंका. हां बोल आई. वहिनी भाकर भाजी बनवू राहिली. अजून स्वयंपाक बनलाच नाही का हो माहितीचा? नाही आई, अजून बनलाच नाही. हा विवांशला सतू राहिला तान तिले. हा पोरगा कायचा काही बनवू देते. जेव्हा या विवांशले मी माझ्याजवळ घेतलं आणि थोडंसं याला घुमं फिरू राहिली अंगणात नाही, तेव्हा कधी हा शांत राहिला आणि ती आता स्वयंपाक बनवून राहिली. हो माय बाई, आम्हा नातू लय बदमाश आहे ना बापा, लय बदमाश आहे. कोणाजवळ आहेस मग तू? कोणाजवळ आहे? आत्याजवळ. आत्या तुला घुमी घुमी करते, घुमते. अच्छा अच्छा अच्छा, आता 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 पाय ना कसा बोलते, आत्या आत्या करते. हो आई, लय समजते आता याले. मी काय म्हणतो कल्याणी, विवांशले माझ्यावर दे, तू बी थोडीशी तिची मदत कर. हां, लवकर बनत नसन तर, कारण की सूरज आणि तुझे बाबा वावरात वाट पाहत असन बाई, माईवाले भुका लागला असन त्याईले. दे दिले माझोड आणि तू पाय तिचं झालं का नाही झालं तर. अजून तिचं राहिलं असन तर तू तिला मदत करू लाग जाय. मी काय म्हणतो, माय बी जेवण त्याच्याच डब्यात बांधून देशील म्हणा, मी तिथं जेवण करेन त्याच्यासोबत वावरात नाही. आणि पाय तिचं झालं का नाही झालं तर जाय, तिचं झालं नसेल तर तिला मदत करू लाग जाय. आता झाला स्वयंपाक झाला, हे डब्बाही बांधला तुमचा, हे घ्या. बनला का हो डब्बा? आणि असाच दूर आली का बाई ना, एखादा थैली गिलीत दे ना आणि एखादी पाण्याची बॉटल बी दे सोबत. हो आता थैली भेटूच नाही राहिली ना, भेटूच नाही राहिली. किती थैल्या होत्या, एक थैली नाही राहिली जाग्यावर. थैल्याची का वा नाही का बाई ना? हां, माझ्या रूममध्ये या थैल्या. हां, जा माझ्या रूममधून घेऊन घे. बरं आता वहिनी द्या बरं माझा डब्बा. आईच्या रूममधून थैली आणतो, थैलीत डब्बाही भरतो, पाण्याची बॉटल बी भरतो. येले घ्या तुम्ही, लय वेळचा आहे माझ्याजवळ, याला भूक लागली असेल, घ्या तुम्ही. तसा तो किती वेळ लोक आपल्याजवळ राहीन बरं पोरगा, पण त्याची माय दिसली की त्याला त्याची मायच पाहिजे, मायजवळच जातो म्हणते. लेकरं तसेच असतात आई. प्रियंका घे माय त्याला घे, लय वेळचा आहे तो. कल्याणीजवळ, कल्याणीजवळ दे डब्बा, ते भरते थैलीत नाही. पाण्याची बॉटल बी भरशील बाई कल्याणी? होय, पाण्याची बॉटल कुठे आहे वहिनी ते सांगून द्या फक्त. ताई गॅसच्या ओट्यावरच आहे. बरं ठीक आहे, घ्यायला. हो, ते दोघं बी माई वाट पाहत असून म्हटलं वावरात नाही, भुका लागून गेल्या असेल ताईले. हो आता लवकर जा तुम्ही, ताईले भुका लागल्या असून वावरात, मग नाही तर काय. आई आई वा, आता काय झालं पोरीले? काय हो कल्याणी? आई थैली कुठे ठेवला दिसून नाही राहिली. सांग नाही बाई, काहीच नाही दिसत त्या पोरीले. बरं मी राहील, थांब, ये लवकर. हो आली आली. का रे बाप्पा विवांश, तुला का घुमाय फिरायलाच पाहिजे का बाहेर? आताच तर आता तुला बाहेर घुमायला नेलं होतं ना, आणि आताच तुला लगे घुमायला पाहिजे बाहेर? नाही नाही नाही, लय सतवू राहिला तू सकाळपासून मला, आता तुला झोपून देतो मी.
काय माहित आता हे लोक काय म्हणतील आणि काय नाही तर मला पाहून. कल्याणीला मी फोन लावला तर कल्याणी मा फोन नाही उचलू राहिली आणि माझं बोलू नाही राहिली ना काही नाही. कल्याणीच्या बी मनात काय आहे काय माहित. आहे का कोणी घरी?
कोण आहे आता? अरे दादा, हे तर कल्याणी ताईच्या घरचे आहेत. हे दादा कसे काय आले अचानक?
नमस्कार ताई.
नमस्कार दादा, नमस्कार. आत्या, ओ आत्या, काय झालं हो बाई? थांब आली. आत्या लवकर या बरं इकडे. आता काय झालं? या लवकर. हे पा कोण आलं? नाही बाई, कोण आलं आता? आई मी येतो ना त्यासोबत वावरात नाही. नाही हो माय कल्याणी, तू काय येतो वावरात नाही? हां थांब ना तू घरीच, प्रियंका एकटीच आहे ना घरी, थांब तिच्याजवळ. नाही नाही, येतो ना, घरच्या घरी मी बोर होऊन जातो, येतो ना त्यासोबत, तेवढंच नाही मन रमते. काय ले हो बाई, राहू दे ना. नाही आई, घरी गमत नाही मला, वावरात येईन तर थोडं गमीन तरी. बरं बापा चाल मग. आत्या आल्या का तुम्ही? हे पानं कोण आले तर?
अरे कल्याणी.
कोण आलं माय बाई?
अरे बुवा, ते बी अचानक. अरे सुनीलजी, हे कसे काय आले? घ्यायला आले हे मला, मला घ्यायला आले हे. अरे बुवा, तुम्ही तुम्ही अचानक कसे काय आले?
मामीजी, मी मा बायकोला घ्यायला आलो, कल्याणीला घ्यायला आलो मी. कल्याणी चाल, तयारी कर, चाल आपल्या घरी.
चल आपल्या घरी.
हो चाल आपल्या घरी, मी तुला घ्यायला आलो.
बुवा बुवा थांबा थोडे थांबा. जेव्हा मनात आलं तेव्हा मा पोरीला घराच्या बाहेर काढून दिलं आणि जेव्हा मनात आलं तेव्हा मा पोरीला घ्यायला आले. हे चालणार नाही, चालणार नाही आहे.
म्हणजे मामीजी मला काही समजलं नाही.
मला काय मनात आहे तुम्हाला चांगल्यानं समजलेलं आहे, चांगल्यानं समजलेलं आहे तुम्हाला. जेव्हा तुमच्या मनात आलं तेव्हा मा पोरीला घराच्या बाहेर काढून दिलं आणि जेव्हा तुमच्या मनात आलं तेव्हा मा पोरीला घ्यायला आले. वा, असं लय वेळा झालं तुमचं, लय वेळा झालं. आता मी मा पोरीले नाही पाठवीन, एवढ्या आसानीने नाही पाठवीन आता मी मा पोरीले. अति केली आता तुम्ही लोकांना, अति केली म्हटलं.
मामीजी तिला कधीच मी बोललो नाही. हां विचारा तिले मापासून काही त्रास आहे का? मी कधी बोललो का तिले? का कधी पाच बोटाची चापट बी मारली मी तिले?
असाल तुम्ही लय चांगले, लय चांगले असाल तुम्ही, पण तुमची आई, तुमची बहीण किती त्रास देते मा पोरीले, किती त्रास देते. तुमच्या मागं काय होते तुमच्या बायकोसोबत तुम्हाला काही माहीत बी आहे? माहीत आहे तुम्हाला? जेव्हा तुम्ही घरी नव्हते तेव्हा मा पोरीले अर्ध्या रात्री घराच्या बाहेर काढलं म्हटलं ताईनं. हां, कुठे जाईन माई पोरगी अर्ध्या रात्री? नाही नाही नाही, लय सहन केलं आता मा पोरीनं, आता मा पोरीला सहन नाही करू देईन मी.
मामीजी मी माफी मागतो, माझ्या आईच्याकडून माझ्या बहिणीकडून मी माफी मागतो, माफ करून द्या. पण कल्याणीले माझ्यासोबत पाठवा, माझ्या बायकोला पाठवा माझ्यासोबत.
नाही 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 नाही, आता एवढ्या आसानीनं मी पाठवणार नाही माई पोरगी.
विचारा ना तिले मापासून कोणता त्रास आहे का, विचारा ना, तुमच्या तोंडावर विचारा बा.
बुवा, घरात नाही फक्त तुम्ही एकटे नाही राहत, तुमची आई बी राहते, तुमची बहीण बी राहते, तुमचे बाबा बी राहतात. फक्त तुम्हीच तिच्यासंग चांगलं राहून चालणार नाही. हं? तुमच्या आईले, तुमच्या बहिणीले, तुमच्या बाबाले बी तिच्यासोबत चांगलं राहावं लागेल.
पण मामीजी एक गोष्ट सांगू का तुम्हाला?
बोला बोला बोला, तुमच्या जे मनात आहे ते बोला. काय बोलायचं आहे तुम्हाला बोला.
मामीजी टाळी काही एका हातानं नसते वाजत. माझ्या आईची आणि बहिणीची बी गलती असेल तर हिची बी काही ना काही गलती असेल ना, हे बी काही ना काही बोलत असेल ना.
माझी पोरगी बोलते तर मला सांगा ना, मला सांगा ना तुम्ही फोन करू, तुमची पोरगी अशी बोलत आहे का तशी बोलत आहे. कोण अधिकार दिला? हां, माझ्या पोरीच्या अंगावर हात घालायचा, अर्ध्या रात्री माझ्या पोरीले घराच्या बाहेर काढायचा, कोण अधिकार दिला तुम्हाला? माझ्या पोरीची काही गलती आहे तर मला सांगा ना, मी समजून सांगायला तयार आहे ना तिले. पण मला एक गोष्ट माहीत आहे, माझ्या संस्कारावर मला भरोसा आहे, माझी पोरगी जाणून कोणाच्या वाटी जात नाही, जाणून नाही जात कोणाच्या वाटी. आमच्या घरी बी सून आहे, हां, आम्ही बी एक सून वागू राहिलो, पण विचारा, हां, विचार आमच्या सुनीले, आमचा कोणता त्रास आहे का तिले? हां, एका गोष्टीने आम्ही तिला दुखवतो का? जशी माझ्यासाठी माई कल्याणी आहे तशीच माझ्यासाठी माई सून आहे. आम्ही कधीच आमच्या सुनीला त्रास देत नाही.
मामीजी मी माफी मागतो. हां माझ्या बायकोला पाठवा बा माझ्यासोबत. कल्याणी चाल तू चाल.
वा, तुम्ही घेऊन जायची गोष्ट सध्या भुलूनच जा, तुम्ही भुलूनच जा. मी एवढ्या आसानीने माई पोरगी नाही पाठवणार, नाही पाठवणार मी. बाई प्रियंका, तुझ्या सासऱ्याला फोन कर बरं आणि बोलो घरी, बुवा आलेला आहे म्हणा. हो आत्या.
कल्याणी तुला माझ्यासोबत यायचं नाही आहे का?
आतापर्यंत मी ना तुमचं ऐकलं, जेव्हा जेव्हा मी भांडणं करून आली आणि तुम्ही मला घ्यायला आले तेव्हा तेव्हा मी तुमच्यासोबत आली. पण काय झालं? काही नाही झालं, डबल तेच ते तेच ते. नाही, या बारीन मी नाही ऐकणार तुमची, या बारीन मग आईची ऐकणार मी. प्रियंका फोन कर बरं का सासऱ्याले आणि बोलो लवकर वावरातून घरी, बुवा आलेले आहे म्हणा कल्याणीले घ्यायला. हो आत्या.
हां बोल बाई प्रियंका, तू सासू काऊन नाही आली तू डब्बा घेऊन वावरत नाही? इथं भुका लागून गेल्या ना आम्हाला. आज एवढा काऊन उशीर लागत आहे तिले?
मामाजी तुम्ही आणि सूरजजी लवकर येऊन जा घरी.
काऊन काय झालं? सर्व काही ठीक आहे ना घरी? शांतीची तब्येत गिब्येत तर ठीक आहे ना?
हो मामाजी, सरायची तब्येत गिब्येत ठीक आहे, फक्त तुम्ही येऊन जा, अर्जंट आहे.
काय झालं बाई, काय अर्जंट आहे?
आणि दादा आलेले आहे घरी.
कोणते दादा?
कल्याणी ताईच्या घरचे नाही का ते दादा, ते कल्याणी ताईला घ्यायला आलेले आहे.
काय बुवा आले? कल्याणी घ्याले?
हो मामाजी, लवकर या तुम्ही.
आता काय आले म्हणा पोरीले घ्याले, एवढा त्रास दिला आमच्या पोरीले. आता कोणत्या तोंडाने आले म्हणा घ्याले? तोंड बी आहे का म्हणा तुम्हाला याले आमच्या घरी? ते शांतीले म्हणा पाठवू नको ना पोरीला त्याच्यासोबत, पाठवू नको.
नाही नाही, म्हणूनच तुम्हाला बोलवलं, लवकर येऊन जा.
बस आलोच आम्ही घरी आलोच.
बरं मामाजी, लवकर या मग.
हो बाई, येतो येतो, लवकरच येतो. बस निघतोच आम्ही आता वावरातून. आता काय आले म्हणा, एवढा त्रास दिला आमच्या पोरीले आणि कोण्या तोंडाने आले आमच्या पोरीले घ्याले म्हणा आता तुम्ही. सूरज, ए सूरज, काय झालं बाबा? कोण आवाज दिला? अरे घरी जायचं आपल्याला, घरी जा. एवढा लवकर काहून? आई डब्बा घेऊन नाही आली का? जेवायला घरी जायचं आहे का आज आपल्याला? आई काहून नाही आली? आईची तब्येत गिब्येत तर ठीक आहे? अरे आईची तब्येत गिब्येत सगळी ठीक आहे. हं, घरी जायचं आहे आपल्याला, चाल लवकर. काहून काय काम आहे सांगा ना. चाल फक्त तू चाल, सांगा तर घरी. हो बुवा आलेले आहे घरी, कल्याणीच्या घरचे, कल्याणीला घ्याले. कसा काय आला तू बुवा आपल्या घरी? आलास कसा काय? हिंमत कशी काय झाली त्या बुवाची आपल्या दारात पाय टाकायची? मा बहिणीवर एवढे अत्याचार केले, हा एवढे अत्याचार केल्यावर त्याची हिंमतच कशी काय झाली आपल्या घरी यायची आणि आपल्या दारात पाय टाकायची? लाज नाही वाटली का हं आपल्या घरी यायच्या वेळेस? आज दाखवतो मी तुला, हा आज त्याचं कामच खतम करतो. माई बहीण तर स्वप्नात बी नाही भेटीन म्हणा तुला, स्वप्नातही नाही भेटीन. माई बहीण काही मला भारी नाही म्हणा. अरे सूरज शांत हो बाबा, तू पहिले शांत हो. किती झाला तर आपला जवळ येतो. आपल्याला काही आपल्या हाताने आपल्या पोरीचा संसार नाही खराब करायचा आहे. फक्त त्या लोकांना चांगला धडा शिकवायचा आहे आपल्याला की त्यानं डबल आपल्या पोरीला त्रास दिला नाही पाहिजे आणि आपल्या पोरीसोबत असं केलं नाही पाहिजे. नाही बाबा नाही, आता माझी बहीण त्या घरात नाही जाईल, नाही जाईल त्या घरात. अरे बुवा चांगला आहे, बुवा लय चांगला माणूस आहे, त्याचे मायबाप जास्त अगाऊ आहे. नाही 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 बाबा नाही, धीर धर रे, धीर धर ना. हां आपल्या पोरीचा संसार का आपल्या हातानं खराब करतं का? किती झाला तर आपला जवळ येतो. हां तू फक्त आबीत राहशील, तू शिल्लक नको भादरशील, मी बोलीन. मग तुम्हीच जा बाबा, मी नाही येत, मी नाही येत. कारण की बुवाले पाहून माया खून खवली म्हटलं, खून खवली. मा बहिणीला लय त्रास दिला त्या लोकांना, लय त्रास दिला. बुवानं नाही दिला, तिच्या सासूनं ननदनं दिला ना. तर बुवाचं काम नव्हतं का माया बहिणीची रक्षा करायचं? बुवाचं काम नव्हतं का? माझी बहीण त्या बुवासोबत गेली होती ना लग्न करून, त्या बुवासोबत लग्न लावून दिलं होतं ना. हां तर माया बहिणीची रक्षा करणं त्या बुवाचं काम होतं. हो बरोबर बोलू राहिला तू, तुझ्या सर्व बरोबर आहे, फक्त तुझ्या बोलायचा तरीका गलत आहे. आपण करू ना हे बी गोष्ट करू, फक्त धीर धर आणि तू शांत राहील बस. बरं बाबा चाल मग आता, चाल लवकर. आणि तुला डबल समजावून सांगू राहिलो, आपला जवाई येतो. हां जवायला काही बोलशील नको. ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणता तर. नाही तर मला तर रागच आलेला आहे, माहीत आहे मला. हां शांत राह फक्त तू, शांत राह.
बाई प्रियंका, फोन केलता ना तुझ्या सासऱ्याला तू ना? हो ना, त्या केला होता ना. आले का नाही अजून ते? बस येतच असतील, कधी येतात काय जुनं. आता आपण काय बोलावं जावं या माणसासोबत? काय करू काही समजून नाही राहिलं मला तर. आईचं ऐकू का नवऱ्याचं ऐकू? हमेशा तर नवऱ्याचंच ऐकत आली, पण काय झालं? काही नाही झालं. या बारीनं मी आईचंच ऐकणार, आईचंच ऐकणार या बारीनं.
आता ते पा मामाजी आले. आले का हो बापा तुम्ही? बापा किती वेळची वाट पाहू राहिली तुमची, किती वेळचे आलेले आहे बुवा. कल्याणीला घ्यायला आलो म्हणतात.
पोरगी काय म्हणते?
ते काहीच नाही म्हणून राहिली. ते म्हणते हमेशा मी ताईचं ऐकलं म्हणते, पण काही फायदा नाही झाला म्हणते. आता आई तुला जसं करायचं आहे तसं कर म्हणते.
चहा पाणी दिलं का बोले?
हो हो, चहा पाणी केलं बुवाचं.
हां बरं ठीक आहे.
सूरज कुठं आहे तर?
बाहेर आहे सूरज, आणि लय रागात नाही येतो तो, काही बोलून गेलून then बावाले, त्याला समजून सांग थोडं.
बरं सांगतो मी तिला समजेल. कुठे आहे, बाहेर आहे का?
हो बाहेर आहे तो, तसं मी त्याला समजून सांगितलेलं आहे, तरी तू सांगून दे.
बरं ठीक आहे, बासोबत बोला तुम्ही तोपर्यंत.
हो. अरे आले का तुम्ही मामाजी? राम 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 राम. कसं काय केलं आहे ना? काही नाही बा, कल्याणी घ्यायला आलो.
आला का सूरज तू?
हो आलो मी. कुठं आहे तू बा? आता काय करायला आले आपल्या घरी?
अरे आरामान बोलणं, आरामान बोलणं, तो बुवा ऐकीन ना.
ऐकू दे ना, ऐकू दे ना, भीतो का मी त्याला? त्या लोकांना काय केलं मा बहिणीसोबत? भुलली का तू? भुलली?
काही नाही बोलली रे मी, सर्व माहीत आहे मला, सर्व माहीत आहे.
काय करायला आले ते आपल्या घरी? त्याची हिंमत कशी काय झाली आपल्या इथे यायची? हां, आणि कल्याणी बाईला घेऊन जातो म्हणतात, कोण्या अधिकाराने घेऊन जातात ते?
अरे सूरज माय ऐक, तू शांत राह, थोडासा शांत राह. तुझी बहीणच नाही आहे ते, आमची बी पोरगी आहे. जेवढा तुया जीव आहे त्या बहिणीत नाही तेवढाच आमचा बी जीव आहे. आमच्या पोरीसाठी जे चांगलं राहील ना तेच आम्ही करू.
बाई नाही जाईन डबल त्या घरात, नाही जाईन बाई. एवढा त्रास दिला माझ्या बहिणीले आणि आता काय करायला आले म्हणा इथं?
कोण म्हणते कल्याणी बाईले आपण असंच पाठवू, असंच पाठवू का आपण आता तिले? या बारीनं नाही चालीन तसं, हर बारीसारखं नाही होईन या बारीनं. बाबा बोलते ना, बोलते बासोबत बाबा. हां, आणि जे बोलायचं आहे ते आम्ही बरोबर बोलू, फक्त तू चूप बसशील, तू काही बोलू नको.
बुवा शिल्लक काही बोलला तुम्ही चूप नाही राहीन बरं.
बरं बापा ठीक आहे ठीक आहे, फक्त तू शांत राह.
बरं ठीक आहे.
चाल मग आता अंदर.
हो चाल. बाई तू ठीक आहे ना? काही टेन्शन नको घेऊ तू.
नाही रे भाऊ, मी काही टेन्शन नाही घेत.
मामाजी बसा ना तुम्ही, बसा ना. हो हो हो. मामाजी घ्या ना चहा, घ्या ना तुम्ही. नाही नाही, असू द्या असू द्या. काय म्हटलं होतं तुम्ही ना? मी ना? हो तुम्ही म्हणत होते ना कल्याणीला घ्यायला आलो. हो मामाजी, कल्याणीला घ्यायला आलो बा मी. असं असं. कल्याणी काय म्हणते, येतो म्हणते का तुमच्यासोबत? नाही बुवा, ते तर काही बोलूच नाही राहिली, तिनं काही सांगितलंच नाही. बाई कल्याणी, बुवा काय म्हणून राहिले, तुला घ्यायला आलो म्हणते, जातं का तू? जायला तयार आहेस का?
नाही बाबा, या बारीनं मी एवढ्या आसानीनं नाही जाईन, नाही जाईन. हर बारीने मला घ्यायला आले, लय आसानीनं गेली मी. हां, मी काहीच नाही म्हटलं. हे मला घ्यायला आले तर चुपचाप मी याच्यासोबत आली गेली, पण काही नाही, काही फरक नाही पडला. माझी सासू माझी ननद मला पहिले बी त्रास देत होती, आता बी त्रास देत आहे. आणि मी आता जर अशीच गेली ना तर अजून त्रास देतील. आता मी यायच्या मनानं नाही करीन, आता मी तुमच्या मनानं करीन. तुम्ही म्हणसान जाय तर जाणार, नाही म्हणसान तर नाही जाईन.
ऐकलं बा? हो मामाजी ऐकलं. आम्ही आमच्या पोरीला पाठवायला तयार आहो. तयार आहो आम्ही आमच्या पोरीला पाठवायला. आम्हाला काही आमची पोरगी घरी नाही वागवायची, पण हर बारीनं जशी पाठवतो आम्ही हां तशी नाही पाठवू आता. नाही नाही, चार चौघात नाही आम्ही आमची पोरगी पाठवू आता. आमच्या घरी बैठक बसीन, त्या बैठकमध्ये तुमची आई, तुमचे बाबा, तुमची बहीण, चार लोक तुमचे, चार लोक आमचे, हां सरे लोकांची बैठक बसू, सराईला आमोरासमोर बसू, तिथं बोला करू. महापोरीपासून जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सांगा, महापोरीले जो प्रॉब्लेम आहे तिथं माझी पोरगी सांगेल कोण खरं कोण खोटं, हां तिथं पुरा क्लिअर होईल. आणि चार लोकांनी बोला करून आम्ही आमची पोरगी पाठवू, तशी नाही पाठवू. तुमची आई आणि तुमची बहीण किती त्रास देते मामा पोरीले, किती त्रास देते. पण मामाजी हे बी तुला बोलते ना, हे लय बोलते ना, हां विचारा बरं तिले, तिच्या मागं नाही, तिच्या तोंडावरच विचारा किती बोलते, विचारा इले.
हो बोलतो मी, पण काहून बोलतो हा विचार केला का तुम्ही ना कधी? तुम्हाला तर काही माहीत नाही राहत, तुम्ही घरी राहता का दिवसभर? माझ्यासोबत काय होते काय नाही, तुमची माय तुमच्या मागं मला किती बोलते, तुमची बहीण किती बोलते तुम्हाला माहीत आहे का? आणि थोडीशी मी काय बोलली तर तुम्ही तेच पकडून घेता.
हा बाबा, माई पोरगी बोलते ना, ते बी लोक काही ना काही करत असन म्हणून माई पोरगी बोलते. तरी मा पोरीच्या बोल्यापासून तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर मला सांगा, तुम्ही मला सांगा फोन करून, मामी जी आज अशी अशी बोलली, असं असं झालं, तसं असं झालं. मग मी तिला विचारीन, बाई तू काऊन बोलली, काय कारण होतं? हां, आणि जर मा पोरीची गलती असेल तिथं तर तिथंच मा पोरीला मी बोलीन. पण तुम्ही लोक मा पोरीला बोलायचं नाही, मारझोड करायची नाही आणि घराच्या बाहेर काढायची तर बिलकुल कोशिश नाही करायची. मला फोन करा, अर्ध्या रात्री फोन करा, मी येतो मा पोरीला घ्यायला, पण मा पोरीला घराच्या बाहेर काढायचं नाही बा. जशी तुम्हाला तुमची बहीण प्यारी आहे, तुमची आई प्यारी आहे, तशीच आम्हाला आमची पोरगी प्यारी आहे. आम्ही बी एक सून वागू राहिलो, आमच्याही घरी सून आहे. हां, आमची सून आम्हाला कधी बोलत नाही, कारण की आम्ही आमच्या सुनीला त्रासच देत नाही, तिला बोलायला तोंडच नाही आहे, ते काय बोलीन आम्हाला? तुम्ही एवढ्या वेळा येता आमच्या घरी, कधीतरी आमची सून तुम्हाला दुखी दिसते का? दिसते का कधीतरी दुखी? आम्ही तर जेवढ्या वेळा तुमच्या इथे या तेवढ्या वेळेस आमची पोरगी आम्हाला दुखी दिसते. हां, हे काय काय?
मामीजी, आता नाही होईल गलती अशी. हां, एवढ्या बारीनं माफ करून द्या, पुढच्या बारीनं अशी गलती नाही होईल. मी तुम्हाला बोलायचा मोकाच नाही देत.
नाही नाही बा, हे तुमचं हरबारीचं झालं. हमेशा तुम्ही असंच म्हणता आणि आमच्या पोरीला घेऊन जाता आणि आमच्या पोरीचा त्रास काही कमी झाला नाही. हमेशा तुम्ही आम्हाला असंच म्हणता, आता असं होईल नाही, आता असं होईल नाही, डबल तसंच तसं होते, तसंच तसं होते. नाही बा नाही, या बारीनं आम्ही आमची पोरगी अशीच नाही पाठवू. हां, तुम्हाला सुरतच्या बाबांनी सांगितलं ना, आमच्या घरी बैठक बशीन, चार लोक त्याच्यात तुमचे राहतील, चार लोक आमचे राहतील आणि त्याच्यात आम्ही बोला करून आमची पोरगी पाठवू, तसं नाही पाठवू. हां.
मामीजी, फक्त एवढ्या बारीनं. आता जर असं झालं डबल तर मग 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 तुम्ही जे म्हणसाल ते. फक्त एवढ्या बारीनं माफ करून द्या.
नाही नाही बुवा, एवढ्या बारीनं तुम्ही आम्हाला माफ करून द्या. एवढ्या बारीनं, एवढ्या आसानीनं आम्ही पोरगी नाही पाठवू आमची.
मामीजी, विचारा बरं तिले, विचारा माया कोणता त्रास आहे का तिले? कधीतरी मी तिच्यासोबत खराब वागलो का?
तुम्ही चांगले आहे, तुम्ही ना तिला आजपर्यंत कोणता त्रास नाही दिला, काही बोलले नाही, म्हणून आम्ही आमची पोरगी तुमच्या इथं पाठवू तरी राहिलो, नाही तर पाठवलीही नसती.
बुवा, एवढ्या बारीनं आम्हाला माफ करून द्या. आम्ही आमची पोरगी अशीच नाही पाठवू शकत बुवा, नाही पाठवू शकत. तुम्ही चार लोक तुमचे आणा, तुमच्या आईला आणा, बाबाला आणा, तुमच्या बहिणीला आणा, मग आम्ही पोरगी पाठवू. चार चौघात आमची पोरगी पाठवू, तशी आता आम्ही आमची पोरगी पाठवू नाही. शांते, जेवाचं ताट वाढ. हां बुवा, जेवण करून घ्या. नाही नाही मामाजी, जेवण खाऊन नाही करत मी. नाही नाही बुवा, तुम्ही आले तर असं नका जाऊ, जेवण खाऊन करून जा. पण माई पोरगी मी अशीच पाठवत नाही, अशीच नाही पाठवून या बारीनं. पुरा बंदोबस्त करून पाठवून मी माई पोरगी अशीच नाही पाठवत.
बाई प्रियंका, जेवणाचे ताटं वाढ. हं? बुवा जेवण करत.
नाही मामीजी, मी नाही करत जेवण घेऊन.
नाही नाही बुवा, जेवण करून जा, पाहुणे आहे तुम्ही आमच्या घरचे, पाहुणे आले तसंच नसतात पाठवत, जेवण करून जा. वाढ बाई प्रियंका ताटं सराईसाठी. हो आत्या.
या बारीने तर कल्याणी बिले रागात दिसू राहिली मला. मग आईनं आणि मा बहिणीनं केलंच तसं तिच्यासोबत बाई. पण हे का पहिल्यांदा झालं का? हर बारीनं तुम्ही घ्यायला आलो तर माझ्यासोबत येऊन जाते, किती भांडण झालं तरी येते. या बारीनं काहून असं झालं? मा सासूनं बी कानं भरून दिले असेल ना माझ्या बायकोचे, म्हणून तर तिचा राग शांत नाही झाला, एवढी रागात ती येते. नाही तर तिचा 8-10 दिवस इथं राहिलं की राग शांत होऊन जाते, मी घ्यायला आलो घेऊन जाते माझ्यासोबत. पण या बारीनं तर माझी बायको बी ऐकायला तयार नाही आहे. हो ना हो, माझ्या सासूनच कानं भरून दिले असेल माझ्या बायकोचे.